हे दृश्य आहे नाशिक जिल्ह्याच्या कोर्टाच्या परिसरातील. नाशिकच्या जिल्हा न्यायालयाच्या बाहेर दोन गटामध्ये तुफान हाणामारी झाली. घरगुती वादातून मारामारी झाल्याचे प्राथमिक माहिती समोर आली आहे. या भांडणामध्ये पुरुषांसह महिला देखील एकमेकांना भिडल्याचे पाहायला मिळते. या हाणामारीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार नाशिक जिल्हा व सत्र न्यायालयाबाहेर हा प्रकार घडला आहे. घरातल्या वादातून दोन गटामध्ये मारामारी झाली. पुरुषांसह महिला देखील भिडल्या. मारामारीमध्ये पुरुष एकमेकांना उचलून फेकत होते, हातांनी पायांनी मारहाण करत होते, तर महिला कपडे केस ओढत होत्या. न्यायालयाबाहेर घडलेला प्रकार पाहण्यासाठी मोठी गर्दी झाली. अचानक हाणामारी सुरू झाल्याने तेथील लोक पहिल्यांदा दचकले. त्यानंतर भांडणात काहींना उडी घेतली आणि दोन्ही गटातील सदस्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला, पण मध्यस्थीनंतर भांडणारे लोक अधिक त्वेषाने समोरच्यांना मारहाण करू लागले. घडलेल्या प्रकारामुळे लोकांची मोठी गर्दी झाल्यानंतर पोलीस तेथे पोहोचले आणि त्यांनी हाणामारी थांबवण्याचा प्रयत्न केला. पोलीस मध्यस्थी करत असतानाही दोन्ही गटातले लोक शिव्या देत होते. दरम्यान बरेचसे लोक मध्यस्थीऐवजी मोबाईलमध्ये भांडणाचा हाणामारीचा प्रकार कैद करण्यासाठी जमले होते.